पण ऐका ऐका ना दोन मिनिटं माझं तर ऐका तुम्ही. आम्ही आमची ती मनस्थिती नाही, आम्ही तो एवढा रोडावर तुम्हाला काढणार आहे बघा, कारण आम्ही कोर्ट कमिशनर या सगळ्या गोष्टी करून आम्ही ती पोझिशन घेतली.
नाही, माहिती आहे.
पण आम्हाला काय वाटलं, यार हे लोक पैसे भरतील, कुठं गरीबाला ताण देत बसतात, आपलं कंपनी काय आम्हाला आवडते ना रे का, तुम्ही तोपर्यंत काही ना काहीतरी मॅनेज करशाल. पण यांना काय लावलं माहिती का, मी चार वेळेस गेलो, किती वेळेस तुम्हाला चान्स दिलाय हे
सर
पैसेच नव्हते ना सर.
थोडे सर माझ्याकडे पैसे मी जमा
सर ऐका,
पै पैसे
करतो करतो
सर ऐका, जर दोघं जण जर जॉब जॉबलेस असतील, हा, घरात कोणताच पर्याय नाही, ब- साधन म्हणजे घरात पैसा येण्याचा, तर
पैसेच नव्हते ना. आणि ज्या दिवशी
बरोबर
पैसा कोण भरणार?
कोरोना पिरियडमध्ये सगळ्यांचे धंदे
त्यांची तब्येत नसल्यामुळे त्यांचा जॉब
माझा
झाला तुमच्या
गेला आणि मी एक वर्ष
जॉब गेलेला तुम्हाला लेटर दिलेला
हा माहिती आहे तुमचा जॉब गेला.
हॉस्पिटल, एक वर्ष माझ्याकडे सगळं आहे.
त्यांचं हॉस्पिटल हॉस्पिटलचं आम्ही सहा महिने हॉस्पिटलमध्ये होतो सर.
पॉलिसी पण डी एच एफ एलचीच आहे शहाण्णव हजाराची.
हां,
मी अजून पॉलिसी दुसरं टाकायला मला वेळ नाही भेटला.
तुमचं काय म्हणणं आहे, कंपनी तुम्हाला कर्ज माफ करणार आहे का?
ऐका ना, ऐका
नाही करणार,
ही बोलणं ही रूट आहे का? ही ही बोलण्याची
ऐका.
हो
पद्धत आहे का?
नाही
आम्ही माफ करण्याची
खोतकर साहेब,
करणार, नाही करणार.
मनस्थिती नाही सर.
हा?
अं, परवाच्या लग्नामध्ये घोषणा केली ना जावयांनी सगळे कर्ज माफ केले म्हणून. तुमच्याकडे आलं की जी आर देऊन आता केलं ना धीरूभाई अंबानी जावई आहे, ते म्हणले ना सगळे माफ केले म्हणून.
अरे त्याचं काय ऐकते असं जावायला काय?
नाही नाही, जाऊ.
अरे काय सांगा नानकी, ते लोक तुम्हाला बघा डीएचएफएल होतं, आम्ही किती हप्ते थकीत किती यांच्यावर?
मग ते त्यांचीच तर कंपनी आहे सर ही.
सोळा.
नाही नाही, अहो चार वर्षापासून त्याचे पैसे नाही आहे, काय सांगा तुम्हाला. तुम्ही हे त्याच्यातून स्टेटमेंट काढ, दोन अडतीस अडतीस हप्ते अडतीस हप्ते
एक एक एकवीसच्या नंतर जेव्हापासून लॉकडाऊन होतं तेव्हापासून
दोन हजार बावीसला लास्ट हप्ता भरलेला आहे सर.
थकीत आहे त्यांच्यावाले.
मग कोरोना,
हा, म्हणजे
ताई त्याच्या
ऐका ना.
हा, भरले मधी मधी म्हणजे जसे आले तसे भरले.
पाठीमागचे आणि हे सगळे मिळून आज अडतीस हप्ते थकीत आहे. अडतीस हप्ते कोणतं फायनान्स थांबतं का? पण बघा आमची बी प्रामाणिक इच्छा आहे आणि घेतलं तेव्हापासून आम्ही तुम्हाला मदत केली नाही.
माहीत आहे सर, थांबत नाही,
पुढे गोष्ट तुम्ही भावना घ्या आणि हा प्रकाश कोतकर तुम्हाला मदत करणारा.
केली सर, आम्ही मान्य करतोय, आम्ही करतोय सर,
नाही
मानतो बरोबर.
आम्ही मान्य करतोय.
नाही, ऐका ना, त्यांचा विषय काय झाला?
पण पण सर हे प्रॉब्लेम आल्यामुळं रिअल म्हणूनच एवढं माझं हे प्रॉब्लेम झालेलं आहे.
मग आता काय करायचं, तुमचं काय म्हणणं आहे, कुठपर्यंत करायचं? आता आम्ही तर तुम्हाला सांगितलं का तुमची ऑप्शनची ती अमाऊंट निघालेली आहे, त्याच्यात मी काय कोणी तुम्हाला हे बघा कोणी नेता बी बोला ना, कोणी बोला, तुम्ही मंत्री जरी म्हणले तर याच्यात हे ओ टी एस हे वरून निघालेलं आहे.
माहीत आहे सर.
हा याच्यात एक आपल्या बाजूला चांगली गोष्ट झाली का कालचं ऑप्शन हे डिले झालं, त्याच्यात कोणी आलं बाहेर नाही आल्यामुळं आपल्याला याच्यात एक काम आहे, अजून लाखभर रुपये काही घेते का कमी, ते मी बघतोय, ते माझं काम आहे ना चव्हाण साहेब, ते माझं काम आहे.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, ऐका ना.
मी तुम्हाला तुमच्या शब्दावर सगळ्या गोष्टी करून आम्ही आम्ही म्हणत नाही. आज सरांनी तुम्हाला सांगितलं का अठ्ठावीस अठ्ठावीस लाख तीस हजार भरा.
मी काय करतो,
मी काय करतो, आम्हाला आज आहे
आ- यांनी काय सांगितलं आपल्याला अं, दिलीप साहेबांनी की ही रक्कम न टाकता तुम्ही अर्धा द्या, आम्ही रिसिव्ह देतो बरं का, ओटीएस
हा.
नाही नाही, रक्कम रक्कम टाकावं लागेल त्याच्यामध्ये, अमाऊंट टाकावं लागेल.
करा.
तेवढे टाकली
आमची आमची रक्कम ऐका,
नाही नाही, एक एक काम करा ना, एक काम करा ना सर, एक माझी पण
तेवढे आपले आपली
तुम्ही
रिक्वेस्ट आहे एक.
तेवढं.
शूटिंग का बरं काढताय, नेमकं काय कारण आहे?
हां,
त्यांना शो घेतो.
शो करणार नाही नाही,
नाही सांगा ना, नाही, काय कारण नेमकं काय कारण आहे?
तुम्ही उगाच तुम्ही इलेक्शनला उभे राहिले ना,
काहीच नाही, काहीच नाही. हां.
अरे सोडा साहेब यार, अरे आम्ही तुम्हाला मदत करू.
अरे साहेब, आपण आपलेच आहे, आपण आपलेच आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ,
हा नाही मग ते बंद करा, ते ते बंद करून टाका ना,
बंद करा झालं, बंद करा आता
तुम्ही टेन्शन नका घेऊ त्याचं.
बंद करा ना ते.
संपलं.
बरं.